आपली राज्याच्या धर्तीवरती आपला विषय, आपला विषय केंद्रात नाहीये, आपला विषय राज्यात. याला आणखी एक पर्याय आहे, आपलं लोकसभे वाचून काय गुंतलं नाही तिथे कोणी ऐकून घेत नाही.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज आंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची बैठक बोलावली होती. या बैठकीला राज्यभरातून मराठा बांधव उपस्थित होते. या बैठकीत बोलत असताना मराठा आरक्षणावरून जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. जरांगे पाटील म्हणाले, आपल्या आरक्षणाचा विषय लोकसभेत नाही तर राज्यसभेत आहे. आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर राज्याच्या हातामध्ये आहे. आपला विषय केंद्रात नसून तो राज्यात आहे. यामुळे यावेळी समीकरणे बदलता येतील. त्यांना हिसकाच दाखवायचा असेल तर विधानसभेला गणित जुळवता येतील, असं मनोज जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलं आहे.
मराठा आणि कुणबी एक आहे हे देण्याचं काम सरकारच्या हातात आहे, राज्याच्या. आणि आपल्याला मराठा आणि कुणबी एक आहे कोण देत नाही तर राज्य सरकार. मग जर इथं आपल्याला देणारेच देणार नसतील तर तुम्ही देणारे बनू शकता. केंद्रात आपला विषय माझ्या मतानं नाही. अठ्ठेचाळीस नाही फिट्टेचाळीस नाही, कमीत कमी सतरा ते अठरा मतदारसंघावरती मराठ्यांचं वर्चस्व आहे, शंभर टक्के हे खरं आहे. इथं कोणाचा कार्यक्रम होऊ शकतो? मी म्हणणार नाही की अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस आपलेच येते किंवा काय ते मराठ्यांचेच येते, पण मराठा बहुल जवळपास सतरा ते अठरा मतदारसंघ येतं, तिथं कोणीच निवडून येऊ शकत नाही. जर मराठ्यांनी तो निर्णय घेतला तर बाकीच्यांचे बांधव सुद्धा आपल्या सोबत आहे, मुस्लिम बांधव, दलित बांधव सुद्धा सोबत राहणार आहे तुमच्या. नुसत्या मराठ्यांच्या जोरावरच सतरा अठरा निघू शकते. पण तिथं मी काय सांगतो ते ऐका, आपला विषय केंद्रात नाहीये, आपला विषय राज्यात. आपल्यावर गुन्हे कोण दाखल करतंय? राज्य सरकार. आरक्षण कोण द्यायना? राज्य सरकार. मतदान आपण केलं, दादागिरी आपल्याला तो दाखवतो. मीडिया किंवा अनेकांना सगळ्यांना त्रास देण्याचं काम कोण करतं? राज्य सरकार. आणि मग आपलं खरं लफडं तिथं आहे. आपलं लफडं कुठं आहे? राज्य सरकार. आपण आता कुठे उभा आहेत? बाहेरचे, मंडपच्या बाहेरचे. आणि मग त्यांना तिथं उन्हात उभा करू शकता तुम्ही. निर्णय देणारे तुम्हाला जर बनायचा असेल तर आपला विषय राज्यात आहे.
आणि समीकरण त्यावेळेस जुळू शकतं, त्यावेळेच समीकरण जुळू शकतं. कारण त्यावेळेस जर यांनी आचारसंहिता संपल्याबरोबर आपल्याला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली, मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो नवीन कायदा जर पारित नाही केला, आपली खरी मागणी काय आहे? मराठा आणि कुणबी एक आहे. यांनी काय सांगितलं? सगळ्या सोयऱ्यांचे देतो. आता दोन्ही आपल्या संघाच्या आहेत आजपासून. मराठा आणि कुणबी एक आहे, चलती जी आर काढ्यो, तुम्ही बदलले नाही बदलू नाही का? तुम्हाला बदलायला चालतं. मराठा आणि कुणबी एक आहे ह्यो शब्द ध्यानात राहू द्या. गिरीश महाजन साहेब आंतरवालीला आले होते. काय करायचं आहे? किंवा याला दुसरा पर्याय आणखीन एक, ही झाला एक पर्याय, याला आणखीन एक पर्याय आहे. आपलं लोकसभे वाचून काय गुतलं नाही, तिथं कोणी ऐकून घेत नाही. दुसरा पर्याय सांगतो, तिथं कोणी गिरीत नाही. खूप खासदार गेले आपले तिथं, तिथं बोलून सुद्धा देत नाही. एक खासदार तर असा आहे, ते दोन वर्ष झटला पण मोदी साहेबांची त्याची भेटच नाही झाली. अर्ज देव देव बेजार होता देव, माझे एक भेट घडून द्या म्हणून. सत्य सांगतोय, आपलं आरक्षण तिथं नाही, लोकांचं म्हणणं आहे लोकसभेत आपला आवाज गेला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. आपल्या तिथं आवाज जाऊन, माझं मत आहे, तुम्हाला एक पर्याय सांगितला आता दुसरा सांगतोय, तिथं आवाज जाऊन काही उपयोग नाही. घेण्या देण्याची आपली शक्ती वायाला जाईल आणि मराठ्यांचे हार होईल होईल असं नको. मग याला एक दुसरा पर्याय आहे, तुम्हाला दोन्हीपैकी एक कोणता घ्यायचा आहे बघा. आपण अर्ज न भरता मराठा समाजानं कोणत्याही पक्षाचा असो त्याच्याकडून लिहून घ्यायचं, सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल अंमलबजावणीसाठी तो आवाज उठवणार का, त्याच्याकडून बॉन्डवर लिहून घ्यायचं आणि त्यांना पाठिंबा द्यायचा. मग पक्ष कोणताही असो, आपल्याला पक्षाचा भेद नको, कारण आपल्याला डाग लागायचं काम नको. हे नकोच का? जाऊन द्या, काय मग टाका काढू.